नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सांगतात की सकाळी उठल्यानंतर चुकूनही या 4 गोष्टी पाहू नका. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात असे मानते की या गोष्टी पाहिल्याने संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जी काही महत्त्वाची कामे करणार आहात ही कामेसुद्धा यशस्वी होत नाहीत, त्यामध्ये अपयश येते, दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते, आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. चला तर पाहूया या 4 गोष्टी कोणत्या आहेत. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 1, मित्रमैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. मित्रमैत्रिणींनो, ही सवय अत्यंत अशुभ आहे, कारण वास्तुशास्त्र असं मानतं की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे. अशा प्रकारे आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहिल्याने आपलं नशीब आपली साथ सोडून जातं. याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्याने स्वतःचे दोन्ही हात पाहावेत आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तु गोविंद, प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा. मित्रमैत्रिणींनो, हा मंत्र केवळ 3 वेळा म्हटल्याने आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, याबद्दल कुणीही शंका बाळगू नका. नंबर 2, दुसरी गोष्ट, जर आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झालेला असेल तर सूर्यप्रकाशात आपली जी छाया म्हणजेच सावली पडते त्या सावलीकडे चुकूनही पाहू नका. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने, स्वतःची सावली पाहिल्याने दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली पाहत असाल तर दुर्भाग्य इतके प्रबळ बनतं की कितीही मेहनत करा, यश मिळत नाही. सोबतच मनात एक प्रकारची सतत भीती असते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळाची स्थिती मनात निर्माण होते. परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून <clears throat> सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणं हे कटाक्षाने टाळा. नंबर 3, तिसरी गोष्ट, अनेक महिला भगिनींना सवय असते की रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाही, रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच पडून असतात. या खरकट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी पाहिल्याने शनिदेवाची अवकृपा होते, आपल्या कुंडलीतील शनिग्रह खराब होतो, पूर्ण दिवस खराब जातो, दिवसभर कोणतेही काम यशस्वी होत नाही.
म्हणूनच शक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवी. वास्तुशास्त्र असं म्हणतं, ज्या घरात रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. नंबर 4, चौथी गोष्ट तुम्हाला अचंबित करणारी मात्र खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आला आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा घरासमोर, घराच्या आसपास एखादं माकड जर दिसले तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका. एक वेळ माकडाकडे पाहिलेले चालेल, पण माकडाचे नाव मात्र घेऊ नका. ऐकायला विचित्र वाटते, मात्र हेच खरे आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचे नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाहीत. वेळेवर जेवणसुद्धा मिळत नाही. ज्यांना याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतः याचा अनुभव घेऊन पाहावा. नंबर 5, आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणे सुरू असतील, कुत्री मोठमोठ्याने भुंकत असतील, अशी कुत्र्यांची भांडणे पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. नंबर 6, घरामध्ये हिंस्र प्राण्याचे फोटो असतील तर हे फोटो सकाळी उठताच पाहणं आपण कटाक्षाने टाळा, कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी ना कोणाशी आपले वाद होत राहतात, भांडण होत राहतात, दिवसभर गोंधळाची स्थिती राहते. म्हणूनच आपण जिथे झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणे अवश्य टाळा. नंबर 7, सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवांचं नामस्मरण करावे, आपल्या वाईट वडिलांचे आशीर्वाद घ्यावे, कोणाशीही भांडू नये. आपण जर एखाद्याशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चितच पडतो. आपली मानसिकता ही वादविवादाची बनते, कोणत्याही कामात यश येत नाही, आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देतं, हे कायम लक्षात ठेवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.